मिनी विधानसभा समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक काही महिन्यातच होणार आहे. यासाठी हातकणंगलेमध्ये इच्छुकांची मांदियाळी असून आत्तापासूनच इच्छुकांनी जोर बैठकांवर भर दिलाय. मात्र काही दिवसातच आरक्षण जाहीर झाल्यानंतरच एकंदरीत हातकणंगलेचं चित्र स्पष्ट होणार असलं तरी बदललेल्या राजकीय परिस्थितीचा विचार करता आणि इच्छुकांची संख्या पाहता यंदाची निवडणूक रंगतदार होणार यात शंका नाही. नुकत्याच जाहीर झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदारसंघ रचनेत फारसा बदल झालेला नसला तरी बदललेल्या राजकीय वातावरणात यंदाची निवडणूक महत्त्वपूर्ण ठरणार आहे. हातकणंगले तालुक्यामध्ये जाहीर झालेल्या जिल्हा परिषद मतदारसंघाच्या रचनेमध्ये फारसे बदल झाले नाहीत. पूर्वीप्रमाणे अकरा जिल्हा परिषद मतदारसंघ आणि बावीस पंचायत समिती मतदारसंघ जैसे थे ठेवत थोड्याफार गावांची अदलाबदल करण्यात आली आहे. यामध्ये प्रामुख्यानं हुपरी नगर परिषद आणि हातकणंगले नगरपंचायत ही मोठी गावं वगळली असून त्याऐवजी आळते आणि रुई हे नवीन जिल्हा परिषद मतदारसंघ अस्तित्वात आले आहेत. पूर्वी हा पंचायत समिती गण होता. तालुक्यातील भौगोलिक रचनेनुसार एकसष्ट गावांची अकरा जिल्हा परिषद मतदार गटात आणि बावीस पंचायत समिती गणात विभागणी करण्यात आली आहे. गत निवडणुकीतील राजकीय चित्र सध्या पूर्णतः बदललेलं असलं तरीही ऐन निवडणुकीच्या तोंडावर निश्चितच अनेक जण सोयीस्कर भूमिका घेतील यात शंका नाही. लोकसभा विधानसभा निवडणुकीतील हातकणंगलेतील राजकीय सत्ता संघर्ष जुना नाही. मात्र राजकारण म्हणजे सोयीस्कर भूमिका ही बदललेली राजकारणाची व्याख्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेतही लागू होणार यात शंका नाही. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातच खरी लढत होईल हे भाकीत सांगणं अवघड आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पक्षासाठी नाही तर गट टिकवण्यासाठी लढल्या जातात हे निश्चित. त्यामुळंच येणाऱ्या निवडणुकीत हातकणंगलेतील राजकीय समीकरणं बदलतील हे निश्चित असलं तरी सर्वच नेते मंडळींनी आतापासूनच कंबर कसली आहे. मात्र आतापासूनच चालू असलेल्या जोडण्या मतदारसंघाच्या आरक्षणावरच बदललेल्या राजकीय समीकरणानुसार हातकणंगले तालुक्यातील काही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये चुरशीची आणि लक्षवेधी लढत होण्याची शक्यता आहे. यामध्ये आळते, कोरोची, पट्टणकोडोली, शिरोली, भादोले, रुकडी या जिल्हा परिषद गटातील निवडणुका लक्षवेधी ठरणार आहेत.